मॅच बॅटच हातात घेतली आणि कारण सांगूनच टाकलं. पण तुमचं हे माझ्यावरचं प्रेम आहे, माझ्यावरचा विश्वास आहे. जसे आपण असंख्य वर्षाचे 90 पासूनचे असंख्य सहकारी आज पण ह्या संस्थेमध्ये विविध पातळीवर कार्यरत आहेत आणि म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या विचारांवर चालणारे कार्यकर्ते असल्यामुळे साहेबांनी सुरू केलेलं कुठलंही काम आम्ही कधीच अर्धवट ठेवत नाही. म्हणून जे दिलेला शब्द आहे तो निश्चित पद्धतीने पूर्ण होईल, काही चिंता करू नका. आणि आता तर आम्ही सगळेजण सत्तेमध्ये आहोत. शालेय मंत्री ते किरण सामंत पण तुम्ही बोलून ठेवलेले आहेत आणि मग रेती सिमेंट बिमेंट सगळं आल्यानंतरच उर्वरित पूर्ण काम इंटिरियरचं करण्यासाठी नितेश राणे आहेत, म्हणून त्याची काय चिंता तुम्ही करू नका. आपल्या ह्या एज्युकेशन फोंडा एज्युकेशन सोसायटीचं वेगळं नाव आहे, वेगळं विश्वासार्हता आहे. मला आठवतं जेव्हा आपल्या इकडची निवडणूक लढवली जाते, ते एक छोटीशी कुठली तरी विधानसभेची निवडणूक असते, तसं आपण सगळेजण त्या मन धनाने आपण इथे घुसतो आणि निवडणूक लढवतो. आपलं उद्दिष्ट जेवढं सगळ्यांचं असतं की पालकांचा विश्वास आपल्या ह्या संस्थेवर कमी होता कामा नये. त्यांना वाटलं पाहिजे की माझी मुलगी ही संस्था जी वर्षानुवर्ष काम करते,
15 मिनिटात पाणी भेटला नाही तर मी मरणार.
संस्थेबद्दल अजून विश्वासार्हता वाढवणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. म्हणून ही जी मागणी आपण आपल्या माझ्यापर्यंत केलेली आहे, क्लासरूमचे जे विषय आहेत, अन्य विकास कामाचे जे विषय आहेत, त्याची तुम्ही बिलकुल चिंता करू नका. हे आवडून सन्मान्य राणे साहेब असो, आम्ही सगळेजण असो, कधीही तडजोड करत नाही. जिल्ह्याच्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जे जे आपण प्रयत्न केले ते सगळे आपल्या सगळ्या नजरेसमोर गेले आणि त्या संस्था इथे आणून दाखवलेल्या आहेत, आणून दाखवलं. आज कुठल्याही आपल्या आपल्या मेडिकल कॉलेजकडे तुम्ही जा, आज आपल्या तिकडच्या विद्यार्थ्यांमध्ये तयार झालेले आहे. आजची चौथी या वर्षी बॅच सुरू होईल, म्हणजे किमान आपल्या जिल्ह्यामध्ये 1000-2000 नवीन डॉक्टर स्थानिक पातळीवर तयार होण्याची त्या निमित्ताने शक्यता तयार झालेली आहे. तसंच आमचं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, तसंच आमचं पोद्दार इंटरनॅशनल स्कूल असेल. पहिला आपल्या विद्यार्थ्यांना कोल्हापूर सोलापूर शाळेमध्ये जायला लागायचं, पण आज पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सारखी शाळा आपल्या कणकवलीमध्ये उभी असल्यामुळे आज पालकांना आपल्या मुला मुलींना लांब न पाठवता आपल्या कणकवलीमध्ये राहूनच शिक्षण देण्याची सोय केलेली आहे. तसंच काही प्रयत्न आपल्याला आपल्या फोंडा एज्युकेशन सोसायटी संदर्भात पण करायचे.
मी आग्रेजींना, चिकेजींना आणि अन्य सदस्यांना, जे जे काय या व्यवस्थापन समितीचे सदस्य आहेत, त्या सगळ्यांना सांगेन, इमारतीचे काम, निधी त्याच्यातून वेगळं काय नवीन आपण इथे करू शकतो. शिक्षण क्षेत्रामध्ये अन्य राज्यामध्ये, उदाहरण केरलाने चांगलं त्याच्यामध्ये प्रगती केली आहे, तमिळनाडूमध्ये केलेली आहे, अन्य मध्य प्रदेशमध्ये काही टक्के चांगले प्रयत्न झालेले आहेत. टेक्नॉलॉजीचा वापर हा आम्ही शिकत असलो तरी आम्हाला दर्जेदार शिक्षण आमच्या इकडची व्यवस्थापन कमिटी देते, असं विश्वास तुमच्याबद्दल वाढवण्याचं काम तुम्ही सगळ्या जणांनी करावं. म्हणून ह्या निमित्ताने मी शुभेच्छा आपल्याला देईन. मी तर तुमच्याबरोबर आहे, त्याची चिंता करू नका. दीपक केसरकरजींचं पण काम शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं चाललेलं आहे, आम्ही बघतो ना. नाहीतर पहिले ते काही शिक्षण मंत्री तुम्हाला माहिती आहे वादग्रस्त असायचे, पण आता आपले दीपक केसरकरजी असो किंवा अगोदर आपले, म्हणून तुमच्या मागे एवढी बलाढ्य ताकद आहे, एवढी मोठी त्या ताकदीचे लोक आपल्या बरोबर उभे आहेत. मी आपल्याला सांगेन की आपण जेवढा धाडसी निर्णय घ्याल त्या प्रत्येक धाडसी निर्णयाच्या मागे उभं राहण्याचं काम आम्ही सगळेजण निश्चित पद्धतीने करू, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. खरं म्हणलं तर आमचे विद्यार्थ्यांनी आपल्याशी जास्त बोलायची मला आज संधी होती, पण आज जसं आमच्या आग्रेजींनी आणि माझ्या अगोदरच्या सहकाऱ्यांनी चिकेजींनी सांगितलं की आज धावपळीचा दिवस आहे, पण तरी पण मला हा कार्यक्रम चुकवायचा नव्हता. दरवर्षी जेव्हा जेव्हा तुम्ही बोलवता मला माहिती आहे की ह्या शिक्षण संस्थेच्याच माध्यमातून आमचा नुसतं फोंड्याचा नाही, कणकवली तालुक्याचा नाही, पण सिंधुदुर्गाच्या शिक्षणाचा दर्जा वाढवण्याची क्षमता आपल्या या संस्थेमध्ये आहे. म्हणून या संस्थेला वाढवणं, ताकद देणं, संस्थेबरोबर उभं राहणं हे आमच्यासारखे लोकप्रतिनिधींचं काम असल्यामुळे आज आवर्जून आपल्या इकडे आलो. आपण थोडक्यात का असताना माझा जो आदर सत्कार केला, माझा आणि माझ्या सत्कार सहकार्यांना जो मान दिला, त्यासाठी मी मनापासून आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी आला तुम्ही.